नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सावनी मुक्ताला म्हणत असते की तू समजतेस कोण ग स्वतःला, तुला काय वाटतं, तू मला चॅलेंज दिलं होतं ना की आदित्यला मिळवून दाखवेल, आता बघ मी तुला चॅलेंज देते, नाही ना मी सईला सुद्धा तुझ्याकडनं परत काढून घेतलं तर बघ. इकडे मात्र आता मुक्ताचा प्रचंड राग अनावर होतो आणि आता ती सावनीच्या अंगावर धावून जाते आणि तिला म्हणते की सईला हात लावायचा तर तू विचार पण करू नको आणि जर तू असं केलंस ना तर मात्र मी तुला फाडून खाईल. आणि त्यामुळे आता सावनी घाबरते. त्यानंतर सावनी म्हणू लागते, तू किती बोलतेस मुक्ता, पण काही फायदा होणार नाही त्या गोष्टीचा, कारण आता मी बघा तुमच्यावर कसा डाव उलटा करणार आहे. तुम्ही मला धमकी देऊन गेला होतात ना की मी आदित्यला काढून घेईल, पण आता याच गोष्टीचा फायदा घेऊन मी कोर्टामध्ये ही केस जिंकणार आहे. तेव्हा मात्र आता सागर चिडतो आणि तो म्हणतो की मी त्यावेळेस सही का केली होती तुझा जीव वाचावा म्हणून, हे तुलाही माहिती आहे. तेव्हा मुक्ता त्याला म्हणते, तुम्ही खरंच चुकलात, त्यावेळेला तुम्ही नवरा म्हणून चुकलात, तुम्ही सही करायला नव्हती पाहिजे, अशा बाईचा जीव गेला असता तर बरं झालं असतं, तुम्ही फक्त बाळाचा विचार करायला हवा होता. तेव्हा मात्र आता लगेचच सावनीला अजूनच राग येतो. त्यानंतर मात्र आता पुढे मुक्ता तिला म्हणू लागते की इतक्या दिवस मी तुला एक आई आहे म्हणून जाऊ देत होते, पण आता तुला असं वाटायला लागलं आहे की आम्ही काहीच करू शकत नाही, पण आता तर मी तुला पुन्हा एकदा चॅलेंज देते, ते पण अठ्ठेचाळीस तासामध्येच मी तुला तुझाच हा डाव नाही ना तुझ्यावर उलटवला तर मी सईची आई म्हणून नाव सांगणार नाही, असं मात्र आता ती चॅलेंज सावनीला देते. त्यामुळे आता सावनीलाही टेन्शन येतं की नक्की मुक्ता काय करणार आहे. मग आता सावनी तिला म्हणू लागते, काय आहे ना मुक्ता, मला माहिती आहे तू काहीच करू शकत नाही, उगाचच हे शब्दाचे बुडबुडे आता वाजवणं बंद कर. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, मी काय करू शकते काय नाही हे तुला दाखवेलच. त्यानंतर मात्र सागर म्हणतो, मुक्ता कधीही बोललेली गोष्ट करून दाखवत नाही असं होत नाही, त्या जे बोलतात ते त्या करूनच दाखवतात, असं मात्र आता सावनीला ते दोघंही सांगतात. त्यानंतर मात्र आता मुक्ता म्हणते की सागरच्या ऑफिसमध्ये चोरी, त्यानंतर मात्र कोमलच्या लग्नामध्ये घातलेला घोळ आणि असे तुझे अजून बरेच कारस्थाने जे फक्त कोर्टामध्ये नुसते मांडले ना तरीसुद्धा खूप गोष्टी सोप्या होतील, पण आता तू बघच ह्यापेक्षा सुद्धा मी वरचढ तुला काय करून दाखवते. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सावनीला टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता मुक्ता तिला म्हणू लागते, पण तू काळजी करू नको, आता तुला फक्त असं वाटत होतं ना की तू फक्त इथपर्यंतच कट कारस्थानं केले आहे, पण तू आता आमची दुखती नस दाबलेली आहे, तू सईला हर्ट केला आहे, त्यामुळे यावेळेला मी काही तुला सोडणार नाही. आणि असं म्हणून आता ते तिथनं बाहेर पडतात. दुसरीकडे मात्र सोसायटीपर्यंत दोघेही पोचतात. इकडे मात्र आता मुक्ता अजून त्याच विषयावर बोलत असते, तेव्हा सागर तिला थांबवतो, आता शांत व्हा, आपण सोसायटीमध्ये आलो पण आहात. परंतु ती म्हणते, पण बघा ना हिचं वागणं, इतक्या दिवस मी म्हणत होते जाऊ दे ही आई आहे, आज ना उद्या हिला लेकरांची काळजी होईल, पण हिला समजतच नाहीये. तर तेव्हा मात्र आता सागर म्हणतो, पण आता फक्त विषय सईचा आहे. तर तेव्हा आता लगेचच मुक्ता म्हणते, हे बघा, धीर सोडू नका, प्रयत्न करत राहा. मला एवढं चांगलं आठवतं, मला आदित्यचा तो वाढदिवस चांगला आठवतो ज्या दिवशी आपण गेलो होतो. तो तुमचा इतका तिरस्कार करत होता की तुम्ही आणलेला हलव्याचा डब्बासुद्धा त्याने फेकून दिला होता. पण आज तुम्ही बघता आहे तुम्ही त्याला त्याच्याजवळ किती आहात आणि तो तुमच्यावर किती प्रेम करतो. मग आता सईलासुद्धा थोडा वेळ द्या आणि तिलाही समजण्याचा प्रयत्न करा. ती नक्की सगळं काही विसरून तुमच्या जवळ येईल या गोष्टीची खात्री मला आहे. तेवढ्यात आता मेडिसिन आणायचे आहे म्हणून मुक्ता सांगते. सागर म्हणतो, मी जाऊन घेऊन येतो, परंतु मुक्ता म्हणते, मी जाते, तुम्ही तोपर्यंत थोडासा वेळ सईला द्या. आता मात्र सागर तयार होतो. दुसरीकडे मात्र आता सईचं मन वळवण्यासाठी इंद्रा आणि स्वाती तिच्याशी गप्पा मारू लागतात. तिच्या लहानपणीच्या गोष्टी तिला सांगू लागतात. तिचे पप्पा तिच्यासाठी काय काय करायचे या सगळ्या गोष्टी त्या दोघी जणी तिला मिळून सांगू लागतात. सागरने तिला आणलेली कुठली कुठली खेळणी होती ती मात्र आता स्वाती बॉक्समधनं काढू लागते. त्यानंतर त्या खेळणीमागच्या गोष्टी सांगू लागते, परंतु काही केल्याने आता सईचा मूड काही चांगला होत नाही. हे बघून मात्र आता इंद्रा आणि स्वाती दोघीही नाराज होतात की आता आपण इतके प्रयत्न करतो आहोत पण सईच्या चेहऱ्यावर काही हसू येत नाही. दुसरीकडे मात्र आता सागर घराच्या दिशेने आलेला असतो. इकडे मात्र आता एक एक खेळणी काढून स्वाती सागरच्या बाबतीत तिच्याशी बोलतच असते. त्यानंतर मात्र आता सागर त्या रूममध्ये येतो आणि इकडे आता दोघीही जण त्याला खुणवतात की हिचा राग काही शांत झालेला नाही. तेवढ्यात मात्र आता सागर म्हणतो, अगं स्वाती, तुला माहिती आहे का, ती एक मस्त कार्टून मूव्ही रिलीज झालेली आहे. आता आपण सगळे जाऊया तिथे आणि सईला आवडतात तसे ते पॉपकॉर्न समोसा ऑर्डर करूया. तर लगेचच स्वाती म्हणते, हो जाऊया ना, जायचं ना सई आपण. तर लगेचच सई आजीकडे तोंड फिरून म्हणते की नाही, आता जिथे पप्पा तिथे मी असणार नाही. याला माझं तोंड बघायचं नव्हतं ना, आता मी पप्पाचं कधीच तोंड बघणार नाही. आणि असं म्हटल्यावर आता सागर खूपच दुखावतो. जेव्हा सागर तिला हात लावतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मात्र सई खूप चिडते आणि सगळ्या खेळणीच फेकू लागते. त्यानंतर ती रड रडतच बेडवर झोपून जाते. इकडे स्वाती तिला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु सागर म्हणतो, असू दे, हरकत नाही, तिला थोडा वेळ घेऊ दे. त्यानंतर सागर रूममधनं बाहेर पडतो. इकडे मुक्ताही मेडिसिन घेऊन आलेली असते. तेवढ्यात रूममधनं बाहेर पडल्यावर आता लगेचच सागरला डोळे पुसताना मुक्ता बघते. त्यामुळे आता मुक्ता त्याला विचारते, काय झालं आहे नक्की? तेव्हा सागर सांगू लागतो, हरकत नाही, मी तिला थोडा वेळ देईल, कारण मी जो तिला त्रास दिला आहे, मी जे तिला दुखावलं आहे त्यासाठी त्या मुलीने माझी खूप वाट बघितलेली आहे आणि आता वाट बघण्याची वेळ माझी आहे, त्यामुळे मी तिच्यासाठी वाट बघेल. आणि इकडे मात्र तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मुक्ता त्याच्याबद्दलच विचार करत असते की सागर किती प्रेमळ आहे, पण हे सगळं कि कधी नीट होणार. इतक्यात इंद्रा बाहेर येते आणि आता मम्मी तुमची औषधं संपले असतील ना, हे तुमची औषधं आणायला गेले होते. तेव्हा इंद्रा म्हणते, तुला खरंच किती काळजी आहे ग सगळ्यांची.
पण या सईच्या टेन्शननी माझा बीपी कमी जास्त होतो आहे. आता तूच काय ते बघ बाई. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, होईल सगळं व्यवस्थित, मी बघते आहे. आणि त्यानंतर आता मुक्ता पुन्हा सईच्या रूममध्ये जाते. इकडे सई मात्र तिथे झोपलेली असते. हे बघून आता मुक्ता तिच्याजवळ बसते. तर आता स्वाती तिला खुणावते. तेव्हा मुक्ता म्हणू लागते, काय गं सई? तेव्हा सई लगेचच तिला मिठी मारते आणि म्हणू लागते की तू मला सोडून कुठेच जाऊ नको, तू नसलीस की मला इथे फार एकटं वाटतं. तेव्हा स्वाती म्हणते, का गं एकटं का वाटतं? इथे मी आहे, आजी आहे, भाईसुद्धा केव्हापासून हिच्याजवळच बसला होता, आम्ही केव्हाच गप्पा मारतोय पण ही आमच्याशी बोलतच नाही. आणि त्यानंतर मात्र आता ती सांगू लागते की माझा पप्पा खूप बॅड आहे. तेव्हा मुक्ता आता तिचीच बाजू घेते आणि म्हणते, हो बरोबर आहे, तुझा पप्पा खूप बॅड आहे. आणि हे ऐकून आता लगेचच स्वातीला खूपच आश्चर्य वाटतं आणि ती मुक्ताला नको असं बोलू असं खुणावत असते. परंतु मुक्ता तिला खुणावते की थांबा जरा. त्यानंतर आता सागरचं सगळं बद्दल बोलत असते मुक्ता की खरंच तुझे पप्पा खूप बॅड आहे, ते कधी तुला आजारी असताना अगदी ऑफिसमधनं दमून आल्यावर कधी तुला घेऊन गेलेत का डॉक्टरकडे? तेव्हा मात्र आता असंही आठवून विचार करते, हो घेऊन गेलेत ते मला डॉक्टरकडे, ते ऑफिसमधनं खूप दमून आले होते तरीसुद्धा त्यांनी मला उचलून घेऊन गेले डॉक्टरकडे. त्यानंतर मात्र ती म्हणते, हो का, गेले होते का, मग असेल बाबा, पण असू दे, म्हणून काय झालं, मग काय ते चांगले पप्पा होत नाही. चांगले पप्पा मॉलमध्ये नेतात, फिरायला नेतात, खूप काही काही खेळणी देतात, असं तर कधी तुझे सागर पप्पा करतात का? आणि आता असं म्हटल्यावर सई पुन्हा विचारात पडते आणि सईला माहिती असतं की ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा माझ्या पप्पांनी माझ्यासाठी केलेल्या आहे. म्हणजे आता एक एक करून मुक्ता तिला त्या गोष्टी अनुभव करून देते की ज्यामुळे बेस्ट पप्पा कसे असतात हे सईच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी तिच्या वकिलांना बोलावून घेते आणि वकिलांना सांगते की असे पेपर तयार करा ना की आता माझ्या बाजूने सगळी केस स्ट्रॉंग झाली पाहिजे आणि त्यामध्ये अमाऊंट तर इतकी मोठी टाका ना की ज्यामुळे माझं जेवढं नुकसान झालं आहे ना ते सगळं भरून निघालं पाहिजे. दुसरीकडे मात्र आता सावनी हर्षसोबत फोनवर बोलत असते, तेवढ्यात तिथनं मुक्ता जाते आणि मुक्ता मात्र हर्षचं बोलणं ऐकते आणि तेव्हा मात्र हर्ष म्हणत असतो की तुझ्या या सईच्या टेन्शनमुळे त्याच्या हातातनं एक टेंडर जाता जाता राहिला आहे. आणि आता त्यामुळे आता मुक्ताचा सगळा प्रकार लक्षात येतो आणि ती मनाशी म्हणते, म्हणजे यावेळेला सुद्धा हर्षची साथ आहे या सावनीला. आणि आता सावनीविरुद्ध मुक्ताला मोठा पुरावा भेटलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.